आणि अपवाद असेही घडतील की मुसळधार सरी अकोल्यामध्ये, बुलढाण्यामध्ये काही भागांना ह्याही कोसळतील. पण दक्षिण महाराष्ट्राला याचा काही धोका नाहीये. दक्षिण महाराष्ट्रात ह्या LP प्रेशरमुळे खूप भयंकर असे वारे जोराने वाहतील, ज्यामुळे पाऊस टिकणार नाही, थांबणार नाही. यांना जवळपास 5-6 दिवसाची विश्रांती मिळते. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज म्हणायची. पण दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे. लातूरपर्यंत आहे, धाराशिवपर्यंत आहे, सोलापूर, कोल्हापूर, अहमदनगर, नाशिक पट्ट्यापर्यंत याची मजल कमी आहे, म्हणजे यांना काही भीती नाहीये. पण जो काही खानदेशमधला, धुळ्यामधला भाग येतोय, इकडे अकोला, अमरावती येते, छत्रपती संभाजीनगरचाही उत्तरेकडील भाग येतोय, भोकरदन, जाफराबाद जो जालन्याचा भाग येतोय, बुलढाण्याचा देऊळगाव राजा, चिखली, जो काही खामगाव परिसर आहे, ह्या भागात देखील कंडिशन पाहायला मिळणार आहे. अमरावतीच्या अचलपूर, चांदूर बाजार, धामणगाव रेल्वे ह्या परिसराकडे देखील मजल खूप आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा धास्तीचे चिन्ह आहेत, पण त्या पहिल्या इतकी कंडिशन याची नाहीये. LP pressure आहे, LP pressure येणार सुद्धा आहे, पण त्याची दिशा थोडी वेगळी आहे. पण याच्यामध्ये थोडी क्रॉस लाईन झाली दक्षिणेकडे, त्यांनी जर आपला प्रवाह टाकायचा प्रयत्न केला तरीही विदर्भाचा त्याचा त्रास होईल, बाकीच्या दक्षिण महाराष्ट्राचा काही त्रास होणार नाहीये.
तर काही शेतकरीचे असे प्रश्न आहेत की काही क्षेत्रामध्ये किंवा काही भागामध्ये अजून विहिरीला पाणी नाही समज, तर अशा शेतकऱ्यांना आता कधी विहिरीला पाणी येणार असा अंदाज?
तसा भाग सहसा दक्षिण महाराष्ट्रात आहे. परतीच्या पावसापर्यंत वेटिंग करावीच लागणार आहे. आणि 12 सप्टेंबर जी परतीच्या पावसासाठी आपण शेतकऱ्यांना दिली होती, त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलेलं की 5-6 दिवसाचा फरक पडणार आहे, कारण की परतीच्या पावसाला यंदा खूप अडथळे आहेत, त्याच्यामुळे तो ऑक्टोबर महिन्यापर्यंतही राहू शकतो, आल्याच्या आणि निघल्याच्या नंतर सुद्धा. एखादा प्रवास चालू असला, उदाहरणार्थ मान्सून आगमन झाले, आपण याच्याबद्दल खूप वेळेस बोललेलो सुद्धा आहे. केरळमध्ये जेव्हा मान्सून येतो त्यावेळेस त्याला अडथळे निर्माण होतात, चक्रीवादळ म्हणा, कुठल्याही गोष्ट म्हणा, तेव्हा मान्सून महाराष्ट्रात पसरण्यासाठी जशी त्याला एक महिन्याचा कालावधी लागतो, तसा त्याला महाराष्ट्रातून जाण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागेल. त्या काळामध्ये तो सुद्धा टप्प्याटप्प्याने मुसळधार बरसेल. त्यामुळे जी पिकं काढणीचं जे अडचण असते, सोयाबीन असेल, कुठल्याही गोष्टीची अडचण असेल, ती शेतकऱ्यांना यावर्षी येणार आहे. पण तुमच्या Krushi cornerच्या माध्यमातून आपण एक प्रयोग देखील राबवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे त्या प्रयोगानुसार शेतकऱ्यांना संधी केव्हा मिळते, सध्या ह्या आठवड्याभर संधी नाहीये, मिळेल संधी, पण ती दक्षिण महाराष्ट्रात मिळणार आहे. मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये ह्या 5-6 तारखेला जे पाहिले आपण स्थानिक वातावरण तयार होऊन सटकारे फटकारे येत आहेत, सेम कंडिशन हे 2-4 दिवस बी देखील ह्या भागात राहणार आहे. पण ज्यावेळेस संधी मिळणार आहे त्या संधीचं 8 दिवसा अगोदर शेतकऱ्यांना आपण पूर्वकल्पना देणार आहेत. आणि सोयाबीन अजूनही काही जणांच्या काढायला आलेले नाहीत, अजून कमीत कमी 10 दिवस तरी काढायला येत नाहीये. त्यामुळे इतक्या लवकर ही उघाडीची बातमी देणे देखील चुकीचे आहे, कारण की बंगालचे उपसागर एका पाठोपाठ एक लो प्रेशर तयार व्हायला लागले. त्याच्यामुळे हे कंडिशन किती दिवस मान्सून आपला परतीचा प्रवास थांबून धरतोय याच्याकडे देखील पाहणं आपलं फोकस करणं काम आहे. परतीचा मान्सून तो सुरू होणार आहे आणि एक सुपीक तारीख त्यासाठी निघून येते आहे 18 आणि 20 तारखेला. त्या दिवशी फिक्सपणे तो पाऊस येणार आहे, कारण की 5-6 दिवस तो त्याच्यामुळे लांबलाय. 12 पासून 6 दिवस तुम्ही 18 धरू शकता आणि 18 तारखेला तो पाऊस महाराष्ट्रातून निघण्याचा प्रयत्न करेल. पण ह्या पावसाला सतत सतत अडथळे आहेत, त्या अडथळ्याकडे देखील दुर्लक्ष करून आणि थोडेफार अपवाद असेही घडतील की मुसळधार सरी अकोल्यामध्ये, बुलढाण्यामध्ये काही भागांना ह्याही कोसळतील.
पण दक्षिण महाराष्ट्राला याचा काही धोका नाहीये. दक्षिण महाराष्ट्रात ह्या LP प्रेशरमुळे खूप भयंकर असे वारे जोराने वाहतील, ज्यामुळे पाऊस टिकणार नाही, थांबणार नाही. यांना जवळपास 5-6 दिवसाची विश्रांती मिळते. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज म्हणायची.
हो.
पण दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे. लातूरपर्यंत आहे, धाराशिवपर्यंत आहे, सोलापूर, कोल्हापूर, अहमदनगर, नाशिक पट्ट्यापर्यंत यांची मजल कमी आहे, म्हणजे यांना काही भीती नाहीये. पण जो काही खानदेश मधला, धुळ्यामधला भाग येतोय, इकडे अकोला, अमरावती येते, छत्रपती संभाजीनगरचाही उत्तरेकडील भाग येतोय, भोकरदन जाफराबाद जो जालन्याचा भाग येतोय, बुलढाण्याचा देऊळगाव राजा, चिखली, जो काही खामगाव परिसर आहे, ह्या भागात देखील कंडिशन पाहायला मिळणार आहे. अमरावतीच्या अचलपूर, चांदूर बाजार, धामणगाव रेल्वे ह्या परिसराकडे देखील मजल खूप आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा धास्तीची चिन्ह आहेत, पण त्या पहिल्या इतकी कंडिशन याची नाहीये. LP pressure आहे, LP pressure येणार सुद्धा आहे, पण त्याची दिशा थोडी वेगळी आहे. पण याच्यामध्ये थोडी क्रॉस लाईन झाली दक्षिणेकडे, त्यांनी जर आपला प्रवाह टाकायचा प्रयत्न केला तरीही विदर्भाचा त्याचा त्रास होईल, बाकीच्या दक्षिण महाराष्ट्राचा काही त्रास होणार नाहीये.
तर काही शेतकरीचे असे प्रश्न आहेत की काही क्षेत्रामध्ये किंवा काही भागामध्ये अजून विहिरीला पाणी नाही समज, तर अशा शेतकऱ्यांना आता कधी विहिरीला पाणी येणार असा अंदाज?
तसा भाग सहसा दक्षिण महाराष्ट्रात आहे.
हो.
परतीच्या पावसापर्यंत वेटिंग करावीच लागणार आहे. आणि 12 सप्टेंबर जी परतीच्या पावसासाठी आपण शेतकऱ्यांना दिली होती, त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलेले की 5-6 दिवसाचा फरक पडणार आहे, कारण की परतीच्या पावसाला यंदा खूप अडथळे आहेत, त्याच्यामुळे तो ऑक्टोबर महिन्यापर्यंतही राहू शकतो, आल्याच्या आणि निघल्याच्या नंतर सुद्धा.
हो.
एखादा प्रवास चालू असला, उदाहरणार्थ मान्सून आगमन झाले, मान्सून आगमन.